तुझं नाव काय आहे?
दिव्यम प्रशांत कडू.
कुठे राहतो तू?
नेरी मिर्झापूर.
नेरी मिर्झापूरला राहतो?
हो.
तुझ्या घरी कोण कोण आहे?
आई, आजोबा, आजी, वडील आणि मी.
तू कोणत्या वर्गात शिकतो?
इयत्ता सहावी.
तुझ्या शाळेचे काय नाव आहे?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नेरी.
तुझ्या शाळेला कोणते टीचर शिकवतात?
कहारे सर, कोल्हे सर आणि पल्लवी मॅडम.
हो का?
हो.
आता उद्या परवा दिवाळी आहे, मग दिवाळीमध्ये काय करणार आहे? फटाके वगैरे आणणार आहे ना तू?
नाही.
का बरं?
कारण आमच्या गावामध्ये फटाकेबंदी मोहीम सुरू आहे आणि फटाकेमुळे प्रदूषण होते, म्हणून या वेळेला मी फटाके आणणार नाही.
तुझी दीदी नाराज नाही होणार का फटाके नाही आणले तर?
नाही, मी तिला समजावून सांगेल की फटाक्यामुळे प्रदूषण होते व फटाका हा खूप विषारी असतो.
अरे वा, छान आहे. तुला कोण तुझ्या गावामध्ये का बरं बंदी आहे दिव्यम प्र याची फटाक्याची?
कारण आमच्या गावामध्ये वसुंधरा अभियान जोरात वाजवण्यात आले आहे, म्हणून आमच्या गावामध्ये फटाकेबंदी मोहीम सुरू आहे.
बरं, हे अभियान जर नसतं तर मग फटाके बंदी नसती केली का?
हो, केली असती.
का बरं?
कारण फटाक्यामुळे खूप प्रदूषण होते म्हणून.
अरे वा. बरं, तू बाजारात जातो का कधी कधी काही साहित्य आणायला?
हो, मी माझ्या वडिलांसोबत साहित्य आणायला बाजारात जातो.
मग साहित्य आणताना मग कशामध्ये आणतो तू ते?
मी माझ्या घरून पिशवी नेत असतो, त्यामध्येच आणत असतो.
का बरं मग बाजारात तर पिशव्या देतात विक्रेते लोक.
कारण त्या पिशव्या प्लास्टिकच्या असतात.
हो का?
हो.
बरं, मग त्या प्लास्टिकच्या पिशवीत भाजीपाला किंवा साहित्य जर आणलं तर मग काय फरक पडतो?
कारण प्लास्टिक हा असा घटक आहे की तो कधी विरघळत नाही.
हो का?
हो.
आणि त्यांनी काय होतं मग प्लास्टिकनी?
प्लास्टिकनं आपल्याला कॅन्सर होऊ शकतो.
अरे बापरे, हो का?
हो.
बरं बरं, मग तू घरून बा पिशवी नेतो का बाजारात?
हो.
हो का? हे तुला कोणी सांगितलं दिव्यम?
हे मी पुस्तकातून वाचून माझ्या शिक्षकांनी, माझ्या वडिलांनी मला सांगितलं.
हो का?
हो.
बरं बरं. मग जो काही भाजीपाला तू आणतो तर मग त्या भाजी तो भाजीपाला काही रासायनिक खताचा पण असतो ना दिव्यम?
हो.
मग तो भाजीपाला तुम्ही खातात का?
तो
वापरता भाजीपाल्याचा क भाजीसाठी वगैरे?
तो कमीत कमी वापरतो.
हो का? मग मग भाजीपाला कोणता वापरता तुम्ही?
आमच्या घरी सेंद्रिय परसबाग आहे.
अरे बापरे! हो का?
हो.
अच्छा, ती कोणी तयार केली?
ती माझ्या वडिलांनी आजा आणि माझ्या आईने तयार केली आहे.
हो का? आणि त्या परसबागेची मग निगा कोण राखते?
माझी आजी.
हो का? काय नाव आहे तुझ्या आजीचं?
रेखा कडू.
हो का?
हो.
मग रेखा आजीला तू मदत करतो का त्या परसबागेमध्ये?
हो.
हो का? मग तुझ्या गावामध्ये आता दिवाळीमध्ये फटाके पण फुटणार नाही.
हो.
आणि परत मग तुम्ही आता ती तुझी छोटी बहीण, काय नाव आहे हिचं?
स्वरा.
हो का? स्वरा, मग तू फटाके फुट फोडणार नाही दादा, तर मग तुला राग नाही येणार?
नाही.
हो का? तू दादाच्या सोबत आहे का?
हो.
मग काय करणार तुम्ही फटाके नाही फोडणार तर?
आम्ही फटाके फोडणार नाही.
फटाके फोडणार नाही. बरं, हे सर्व तुम्हाला जे सांगितलं, मग आता आपल्या गावामध्ये तुम्ही म्हणता हे अभियान सुरू आहे, मग अभियानामध्ये सर्व लोक सहभागी झाले आहे का आपल्या गावचे?
हो.
हो का? सर्वांना माहिती आहे का या अभियानाची?
हो.
अरे वा, धन्यवाद दिव्यम, तू दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
तुझे खूप खूप अभिनंदन. खूप मोठा हो.